जैन सकल समाजाच्या वतीनं एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम महावीर गाथा हा ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहायचे.
शिर्डी शहरामध्ये महावीर गाथा असा विषय जैन समाजाच्या माध्यमातून दिनांक तीन एप्रिल ते दहा एप्रिल हा कार्यक्रम डॉक्टर एकनाथ गोंदकर यांच्या तिथं मैदानावर हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होतोय.
त्याचबरोबर.
त्यामध्ये सर्व शिर्डीकरांनी सहभागी व्हावं.
सर्व शिर्डीकरांना हे आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येनं या महावीर गाथेकरता उपस्थित राहायचं आहे.
हा आमचा एक उद्देश होता. खरंच आपण खूप भाग्यवान आहोत की आज या शिर्डीच्या पवित्र भूमीमध्ये प्रवीण ऋषीजी मसा या ठिकाणी आलेत.
श्री साईबाबांच्या पावनभूमीत प्रथमच भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव निमित्त गुरुवार दिनांक तीन एप्रिल ते गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी दररोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत मराठी भाषेत महावीर गाथाचं आयोजन केलं असून सर्व भाविकांनी या पावन संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन सकल जैन समाजाच्या वतीनं करण्यात आलं असून आज शिर्डी ग्रामस्थांनी सुद्धा अरहम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी महाराज यांचे मनोभावे दर्शन घेत श्री रामनवमी उत्सवाचं निमंत्रण दिलंय व श्री साईबाबांच्या जीवनाविषयी माहिती दिली. तसेच सकल जैन समाजानं हा महावीर गाथेचा अविस्मरणीय कार्यक्रम आयोजित केला. याबद्दल शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते यांनी सकल जैन समाजाचे आभार मानत अभिनंदन केलंय. या कार्यक्रमाचं ठिकाण डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी येथे असून शिर्डी व परिसरातील नागरिकांनी या महावीर गाथेचा लाभ घ्यावा असे आवाहन सकल जैन समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आज आम्ही सर्व शिर्डी ग्रामस्थ जैन स्थान स्थानकामध्ये आलो. कारण हेच होतं की या ठिकाणी परमपूज्य प्रवीणजी ऋषी मसा या ठिकाणी आलेत आणि त्यांचं दर्शन घेणं आणि त्यांना श्रीरामनवमीची पत्रिका देणं हा आमचा एक उद्देश होता. खरंच आपण खूप भाग्यवान आहोत की आज या शिर्डीच्या पवित्र भूमीमध्ये प्रवीण ऋषीजी मसा या ठिकाणी आलेत आणि त्यांची महावीर गाथा ही देखील मराठीतून होतीये. हे आपल्या सर्व शिर्डीकरांसाठी नाहीच तर पंचक्रोशीसाठी एक पर्वणी आहे असं म्हणावं लागेल. कारण राष्ट्रसंत आचार्य आनंद आनंद ऋषी महाराज यांचं ज्यांना सानिध्य लाभलं की अशा राष्ट्रसंतांच्या सानिध्यात ज्यांची जडणघडण झाली असे प्रवीण ऋषी महाराज या ठिकाणी आलेत आणि त्यांच्या सुश्राव्य वाणीमध्ये आपल्याला या ठिकाणी महावीर गाथा ऐकायला मिळणार आहे. हे खरंच आपलं भाग्य आहे. कारण आज आपण पाहतो की समाजामध्ये एक प्रकारचा असंतोष आपल्याला बघायला मिळतो, असंतोष बघायला मिळतो. त्याच्यातून खरं तर अशा प्रकारच्या गाथा असल्यामुळं एक समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण होतं, एक चांगल्या प्रकारचा मेसेज हा सगळ्या जातो आणि खऱ्या अर्थाने एक नवीन पिढी तयार होण्यासाठी, एक चांगल्या प्रकारचे संस्कार मिळण्यासाठी अशा प्रकारच्या गाथा सकल जैन समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी आयोजन केलंय. मला सगळ्या शिर्डीकरांच्या वतीनं सकल जैन समाजाचं या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहेत. कारण अशा प्रकारची पर्वणी श्रीरामनवमीच्या निमित्तानं आपण आम्हा सर्व शिर्डीकरांना दिली, त्याबद्दल माझी सर्व जैन समाजाला या ठिकाणी मी या ठिकाणी नतमस्तक होऊन आभार व्यक्त करतो.
आज शिर्डीतले सर्व ग्रामस्थ जैन स्थानकामध्ये मा रामनवमी उत्सवानिमित्त सर्व जैन बांधवांना आणि इथे आलेले प्रवीण ऋषीजी जे आहेत त्यांना पत्रिका देण्याकरता आले होते. सर्व ग्रामस्थांनी पत्रिका दिल्यानंतर त्यांच्यासोबत संवाद साधला पूर्ण ग्रामस्थांनी. त्यावेळेस गुरु महाराजांना फार आनंद झाला. त्या निमित्ताने पूर्ण जैन बांधवांनी आणि गुरुदेवांनी त्यांना महावीर गाथेला तीन एप्रिल ते दहा एप्रिलची महावीर गाथा आहे आणि पहिल्यांदा ही महावीर गाथा महावीर गाथा ही मराठी भाषेतून होणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे. शिर्डी ग्रामस्थ, शिर्डीमध्ये जे काही <clears throat> मान्यवर असतील त्यांनी सर्व उपस्थित हजेरी लावावी. त्याच्यात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील हे पण कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. तरी पण सर्वांनी या कार्यक्रमाला रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत तीन एप्रिल ते दहा एप्रिल पर्यंत दररोज आहे, तर सर्वांनी या कार्यक्रम कार्यक्रमाकरता उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
आज हे शिर्डी ग्रामस्थ आमचे पूर्ण जे अध्यक्ष असन दीपक भाऊ वारुळे, कमलाकर कोते, निलेश भाऊ कोते, परत दत्तू कोते, परत भरपूर कार्यकर्ते, म्हणजे गाव आमचे पंचकुळ आमच्या आमच्या गावकरी सगळे इथं जैन स्थानकामध्ये रामनवमीच्या आमचे गुरु महाराजांना रामनवमीबद्दल सगळी माहिती देण्यासाठी इथं आलेले आले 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 होते, निमंत्रण देण्यासाठी आलेले होते. त्याचप्रमाणे आमच्या गुरु महाराजांनी सांगितलं का ह्या महिन्यात तीन मोठे पर्व आहे, म्हणजे तीन मोठ्या जयंत्या आहे. एक महावीर जयंती आहे, एक आपली रामनवमी आहे आणि तिसरी हनुमान जयंती आहे. तिसले तिन्ही तिन्ही मोठे पर्व ह्या महिन्यातच आहे. तर आमच्या आमच्या वतीने आमचा पूर्ण सकल जैन समाज रामनवमीसाठी उत्साहीने हजर राहणार आहे. तसंच आमच्या गावकरी, पूर्ण गावकरी व पंचकृषी हे सुद्धा महावीर गाथेला मोठ्या मोठ्या प्रमाणे आणि मोठ्या उत्साहाने उपस्थित राहणार आहे. आमचे आदरणीय सुजयदादा विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील व शालिनीताई विखे पाटील हे सर्वस्व सर्वस्व म्हणजे पूर्ण कार्यक्रम यांच्या आधिपत्याखाली चालू आहे. आमचे महावीर गाथा ही तीन एप्रिल ते दहा एप्रिलपर्यंत आहे. तर सर्व ग्रामस्थांनी व पंचकृषीतल्या लोकांना निमंत्रण देतो की सगळ्यांनी रात्री आठ ते दहा डॉक्टर गोंदकर ह्या मैदानावर रिंग रोडला सगळ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही विनंती.
सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. श्री साईबाबांच्या पावनभूमीत प्रथमच भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव निमित्त गुरुवार दिनांक तीन एप्रिल ते गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी दररोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत मराठी भाषेत महावीर गाथाचं आयोजन केलं असून सर्व भाविकांनी या पावन संधीचा लाभ घ्यावा. प्रस्तुतकर्ता अरहम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी महाराज. कार्यक्रमाचे उद्घाटक युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील. कार्यक्रमाचे ठिकाण डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.